MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, बोलत असताना आपण थोडंसं भान ठेवलं पाहिजे. जर आपण हे भान ठेवलं नाही तर आपली फजिती होत असते, आपलं हसं होत असतं आणि आपल्या या बोलण्यातून फार वेगवेगळे अर्थ काढले जातात आणि मग नंतर लोक जेव्हा आपली खिल्ली उडवायला लागतात, लोक जेव्हा आपली टर उडवायला लागतात, तेव्हा आपल्याला असं वाटतं की असा काय गुन्हा घडलाय आपल्या हातून की लोक आपल्याबद्दल असं बोलत आहेत. यातलाच एक प्रकार म्हणजे राष्ट्रीय पप्पू आपले Rahul Gandhi खान यांनी कहर केलेला आहे. आजवर यांची अनेक भाषणं ही एंटरटेनमेंट म्हणून बघितली जातात. जेव्हा केव्हा लोकांना बोर व्हायला लागतं, जेव्हा केव्हा लोकांना असं वाटतं की आता कंटाळा आलेला आहे, आयुष्यामध्ये करमणूक कमी पडत आहे, तेव्हा करमणूक करवून घेण्यासाठी, मनोरंजन करून घेण्यासाठी लोक Rahul Gandhi यांचे हे विनोदी व्हिडिओज बघतात, त्यांच्या विनोदी भाषणांचे व्हिडिओज बघतात आणि स्वतःची करमणूक करवून घेतात. असाच एक विनोद Rahul Gandhi यांनी नुकताच केलेला आहे. तो विनोद काय आहे हे जरा एकदा बघा, म्हणजे त्यावर थोडंसं बोलता येईल आपल्याला.
जो मेरी बहन ने यहां मेहनत की, दो दो घंटे सोकर जो मेरी बहन ने रायबरेली में चुनाव में काम किया, उसके लिए मैं जो मेरी बहन ने यहां मेहनत की, दो दो घंटे सोकर जो मेरी बहन ने रायबरेली में चुनाव में काम किया, उसके लिए मैं दिल से धन्यवाद करता हूं प्रियंका का और आप सब।
मूर्खपणाचा कळस काय असतो हे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच जाणवलं असेल मित्रांनो. आपल्या बहिणीचा हात हातात घे, Rahul Gandhi इतक्या लोकांसमोर म्हणतो की माझी बहीण दोन दोन तास झोपत होती. या मूर्खाला कदाचित आपण काय बोलतोय याचा अर्थच कळत नसावा. अख्खा देश यांच्या या विधानाची मजा घेतोय. आणि आता असं झालेलं आहे की Rahul Gandhi म्हटलं की नक्कीच काहीतरी आपल्याला खुसखुशीत ऐकायला मिळेल अशी खात्री आता देशवासियांना झालेली आहे. मुळात हे काही यांचं असं पहिलं विधान नाहीये, हे अनेकदा असं भडगळल्यासारखं बोललेले आहे. यांच्या विधानांची जर जंत्री तुम्हाला दाखवायचं झालं तर शंभर तास सुद्धा कमी पडतील मित्रांनो. इतके हास्यास्पद विधानं या माणसानं आजवर केलेलं आहे. मात्र हे जे यांचं विधान आहे की माझ्या बहिणीने खूप मेहनत केली आणि ती दोन दोन तास झोपत होती, हे वाईट वाटतं. हे ऐकताना सुद्धा प्रचंड खटकतं. आणि असंच काहीसं विधान भोंगा राऊत यांनी देखील केलेलं आहे.
राऊत साहेब, एक आणखी महत्त्वाचा विषय आहे की इंडियन एक्सप्रेस या आघाडीच्या दैनिकानं आज दोन हजार पंचवीस सालातील सर्वात शक्तिशाली शंभर भारतीयांची यादी जाहीर केलेली आहे. त्यात महाराष्ट्रातील पाच राजकारणी आहेत, पण या यादीत ठाकरे कुटुंबापैकी उद्धव ठाकरे, raj thackeray दिसत नाहीत.
बघा,
ठाकरे ब्रँड संपुष्टात येतोय.
एक मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना, rahul gandhi सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, याच यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल आहे. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं, गाढवाला गाढवाला तर गाढव हे एकदम पॉवरफुल आहे.
भोंगा राऊत बोलत असताना चक्क आपल्या मालकालाच गाढव असं बोललेले आहेत. झालंय काय की पॉवरफुल नेत्यांच्या यादीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेण्यात आलं आणि मग यांचा सगळ्यांचा पोटशूळ उभा उफाळून आला. मग आता यावर काहीतरी तर बोलावं लागेल ना आपल्याला, म्हणून बोलताना भोंगा राऊत काय बोलून गेलेले आहेत की जो सत्तेत असतो, जो खुर्चीत बसलेला असतो, तो गाढव जरी असला तरी तो पॉवरफुल असतो. आता हे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, आता पुढचं काय बोलायचं? हे महाशय बोलून गेलेले आहेत ना की जो खुर्चीत बसलेला असतो तो गाढव जरी असला तरी तो पॉवरफुल असतो म्हणून. rahul gandhi हे सुद्धा गाढवच ठरतात त्या दृष्टिकोनातून, मग सोनिया गांधी सुद्धा त्या दृष्टिकोनातून गाढवच ठरतात ना, कारण देशामध्ये दोन हजार चौदा पर्यंत यांचंच सरकार होतं, यांची सत्ता होती आणि ह्या सत्तेत होत्या, ह्या पॉवरफुल होत्या, म्हणजे सोनिया गांधी सुद्धा गाढव आहे, uddhav thackeray हे सुद्धा गाढव. आणि मग त्याच अर्थाने आपले महाराष्ट्राचे ज्युनियर पप्पू aaditya thackeraay हे सुद्धा गाढवच ठरतात. आणि या गाढवांनी हे एक माकड पोसलेलं आहे, जे माकड रोज उठून काहीतरी माकड चाळे करत असतं, मरकट लीला करत असतं आणि आपल्या मालकालाच अडचणीत आणत असतं. कारण भोंगा राऊतांना आपल्या अकलेचे हे असले तारे तोडण्याची अजिबातच गरज नव्हती. पण काय करता नाही का, यांचा द्वेष इतका मोठा आहे, यांना इतका पोटशूळ झालेला आहे, देवेंद्र फडणवीस नावाचा आजार जो यांना जडलेला आहे त्यातून यांची ही असली मळमळ आणि विकृती सतत बाहेर पडत असते मित्रांनो. आता भोंगा राऊत बोलत असताना जे काही बोलले की गाढव जरी असले तरी ते सत्तेत असताना पॉवरफुल असतं, मग आतापर्यंत अशी किती गाढवं सत्तेत आलेली आहे आणि पॉवरफुल झालेली आहे, यावर काही हे बोलणार आहेत का? अर्थात अशा गाढवांची यादी खूप मोठी आहे, ही देशभरामध्ये आहे. या सगळ्याच गाढवांची नावं घेत बसलो तर कदाचित खूप मोठा होईल व्हिडिओ. त्यामुळे सत्तेत असणारे खुर्चीत जे कुणी बसलेले होते या अगोदर ते भोंगा राऊत यांच्या मते गाढव होते.
आता यांच्या या विधानावर यांचा जो मालक आहे, ज्याला यांनी गाढव असं संबोधलेलं आहे, ते किती ढॅचू ढॅचू करतात हे आता बघायचं आहे. उपरोधानं लोक असं बोलायला लागलेले आहेत की हल्ली अम्मीजान टू ही जी इमारत आहे बांद्रामधली, तिथून आजकाल आवाज येत आहेत ढेचू ढेचू, आणि एक आवाज सुद्धा मोठमोठ्याने येतोय, काका मला वाचवा, काका मला वाचवा. आज दोन तारीख मित्रांनो, आज दोन तारखेला दिशा सलियान खटल्याची सुनावणी सुरू आहे. खरं तर आजच्या खटल्यामध्ये काही फार महत्वाचं घडणार नाही आहे, मात्र जे जे पुरावे निलेश ओझा यांच्याकडे आलेले आहेत ते आता कोर्टाकडे हळूहळू सुपूर्द करण्याची सुरुवात झालेली आहे. नुकतेच काही माजी पोलीस अधिकारी निलेश ओझा यांना भेटून गेलेले आहेत, त्यांनी पेनड्राईव्ह दिलेले आहे. त्या पेनड्राईव्हमध्ये काही गोपनीय माहिती आहे जी या खटल्याच्या बाबतीत अत्यंत महत्वाची आहे. रिया चक्रवर्ती, शौविक चक्र चक्रवर्ती यांच्या बात बाबतीतली ती बातमी. तर आजच्या या खटल्यामध्ये सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे संध्याकाळी आपण डिस्कस करूया. मात्र तूर्तास आपल्या मालकाला गाढव म्हणणाऱ्या ह्या महाशयांबद्दल जर तुम्हाला दोन शब्द बोलायचे असतील तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी, तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. मित्रांनो, असं म्हणतात की Rahul Gandhi हा राष्ट्रीय पप्पू आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक ज्युनियर पप्पू आहे. मात्र यांच्याच जोडीला उद्धव ठाकरेंचे हे घरगडी देखील आहेत. आता या तिघांमध्ये जर स्पर्धा लागली की सगळ्यात मोठा पप्पू कोण, तर तुम्हाला काय वाटतं या सगळ्यांमध्ये सगळ्यात मोठा विदूषक कोण आहे? एक भोंगा राऊत आहे, एक Rahul Gandhi म्हणजे सिनियर पप्पू आणि एक महाराष्ट्रातला ज्युनियर पप्पू. या तिघांमध्ये हास्यास्पद विधानं करण्यामध्ये कोण जिंकेल अशी तुमची अटकळ आहे असं तुम्हाला वाटतं, ते सुद्धा आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. या लोकांचा फालतूपणा, फाजीलपणा तुमच्या समोर आणायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. या योजना राबवण्यासाठी, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा आणि तुम्हाला परत संपर्क करून सदस्य नोंदणी आणि योजनांची माहिती देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण ज्या योजना राबवत आहोत त्या योजनांना तुमचा हातभार लागेल, ज्याची अत्यंत गरज आहे. पाठिंबा द्या, सहकार्य करा, हीच प्रभू श्रीरामाकडे प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.